तेल टाकले, त्यात आपण शेंगदाणे टाकणार आहे भाजायला. शेंगदाणा आपण भाजून घ्यायचा आहे. शेंगदाणा आपण भाजून घ्यायचं आहे आता. शेंगदाणा आपण भाजले तर आपण काढून घेणार आहे. आता कांदा टाकणार आहे. आता दोन कांदे घेतले तर मी मोठं मोठं, जास्त पण नाही मोठं, मिडियम साईजचं घेतलं तर. कापताना मोठा कापलाय कांदा, कारण आपल्याला बारीकच करायचं आहे. भाजून घेणार आहे. अजून थोडा भाजल्यावर काढायचा कांदा आपण. आपण कांदा आता काढणार आहे. मिरच्या भाजणार आहे आता. मिरच्या टाकल्यात आपण. आता आपण भाजणार आहे मिरच्या थोड्या. मिरच्या भाजल्यात आपण. आता आपण काढणार आहेत. मिरच्या भाजल्यात चांगल्या आता. आणि आता हे लसूण टाकणार आहे थोडासा आपण. आता हे आपण बारीक करणार आहात. आता हे थोडं गरम आहे, थोडं थंड होऊ द्यायचं, नंतर मग बारीक करायचं. लय आपण आता हे बारीक करणार आहात आपण. हे आपला खरडा खाण्यासाठी रेडी आहे. हे खरडा आपला खाण्यासाठी रेडी आहे. जास्त बारीक नाही करायचा, असा आपला करायचा सगळं. करा, सबस्क्राईब करा. Thank you आणि लाईक करा.